नवी मुंबई खारघर सेक्टर 15 नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कोपरा गणेश तलाव या ठिकाणी दसरा निमित्त देवींच्या मूर्तींचे विसर्जन करण्यात आले. विसर्जन मिरवणूक ढोल ताशांच्या गजरात नाचत गाचत गुलालाची उधळण करत देवीचा जयघोष करत भक्तगण गणेश तलावाजवळ येत होते. पोलीस प्रशासन, पनवेल महानगरपालिका स्वच्छता विभाग कर्मचारी भक्तगणांना मार्गदर्शन करीत होते. देवींच्या एकूण 87 मूर्तींचे विसर्जन करण्यात आल्याचे खारघर येथील स्वच्छता निरीक्षक अजय ठाकूर यांनी सांगितले. हा देवींचा विसर्जन सोहळा पाहण्यासाठी देवी भक्तगणांनी गर्दी केली होती.
आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा.
नारळावरून नेणार आहे मी.
आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा.